उमेदवारी देताना लाडक्या बहिणींचा सर्वच राजकीय पक्षांना विसर. खेड-आळंदी,शिरुर,चिंचवडला महिला उमेदवारच नाही. पिंपरीत आघाडीकडून मात्र संधी. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. 2029 पासून महिलांना विधानसभा व लोकसभा निवडणुकीत 33% आरक्षण मिळणार आहे. पण सध्या निम्मे मतदार असलेल्या महिला वर्गाला फक्त 7% संधी विधानसभेला देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गवगवा केलेल्या युतीने भाजपने पुणे जिल्ह्यातील 21 मतदारसंघापैकी फक्त एकाच ठिकाणी महिला उमेदवार दिली आहे. या आघाडीवर आघाडीतही समाधानकारक चित्र नाही. प्रमुख पक्षांनी तिकीट न दिल्याने 15 महिलांनी अपक्ष म्हणून रिंगणात उडी घेतली आहे. युती आघाडीतील 6 पक्षांना उमेदवारी देताना महिलांचा विसरच पडल्याचं दिसतंय. पुणे जिल्ह्यातील 21 मतदारसंघात फक्त 6 महिलांना राजकीय पक्षांनी उमेदवारी दिली आहे. त्यात युतीतील भाजपने 1, आघाडीतील राष्ट्रवादीने 2 तर इतर 3 स्थानिक पक्षांनी प्रत्येकी 1-1 अशा 6 महिला उमेदवार दिल्या आहेत. पिंपरी चिंचवडचा विचार केला तर तेथील 3 पैकी फक्त पिंपरीत शरद पवार राष्ट्रवादीने डॉक्टर सुलक्षणा शिलवंत धर या माजी नगरसेविकेला संधी दिली आहे. त्या व अपक्ष 1 अशा 2 महिला त्या ठिकाणी उमेदवार आहेत. भोसरीत एक अपक्ष महिला उमेदवार असून चिंचवडला तर एकही महिला रिंगणात नाही. 49% महिला मतदार असूनही पुणे जिल्ह्यातील खेड-आळंदी,शिरूर, इंदापूर, भोर, मावळ, चिंचवड, वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड आणि खडकवासला अशा 10 विधानसभा मतदारसंघात एकही महिला उमेदवार नाही. त्यांची मते खेचण्यासाठी मात्र युती आघाडीचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे उमेदवारी त्यांनाच त्यांनी डावलले गेले. पुण्यातील पर्वती मतदारसंघात सर्वाधिक 7 महिला रिंगणात आहे. तेथे युतीतील भाजपच्या विद्यमान आमदार माधुरी मिसाळ तर शरद पवार राष्ट्रवादीतील आघाडीच्या अश्विनी कदम अशा दोन्ही प्रमुख उमेदवार महिला ही समाधानाची बाब आहे. जुन्नर, दौंड, आंबेगाव, बारामती, पुरंदर, पिंपरी, भोसरी, पर्वती, हडपसर, पुणे कॅन्टोन्मेंट आणि कसबा पेठ या 11 मतदारसंघातून 15 महिला अपक्ष लढत आहेत. जुन्नर मतदारसंघात 1 महिला उमेदवार, आंबेगाव मतदारसंघात 1 महिला उमेदवार, पिंपरी मतदारसंघात 2 महिला उमेदवार, तसेच भोसरी मतदारसंघात 1 महिला उमेदवार. लोकसंख्या आणि मतदारसंख्येतही निम्म्या असलेल्या महिलांना हाताच्या बोटावर मोजता येईल इतपतच उमेदवारी देणाऱ्या प्रमुख राजकीय पक्षांविषयी तुम्हाला काय वाटते? त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात लोकप्रतिनिधित्व आणि पर्यायाने सत्तेत वाटा दिला जात नसल्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.